आता काय
झालं आता, झालं ना सगळं झालं ना, राखी बांधली ना.
गिफ्ट.
गिफ्ट.
आणि आता अख्खी हा राईट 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 एक्झॅक्टली.
उचलला नाही म्हणजे हिला आवडलं नसेल ना पूर्ण घातलेलं ते ते तिला तिचं काय
ए माझ्या आईला काय करू नको, माझ्या आईला काय कोणालाच हात लावू देत नाही.
अले माझ्याला काही करू नका.
मी करतो,
नको.
हा द्या द्या, त्याच्याकडे तो करतो, द्या द्या द्या, तो करतो.
मी करतो.
अरे बापरे.
तेव्हा तिला पुसून घ्या, बस झालं.
घ्या.
आशीर्वाद दिल्याच्या नंतर बोलला.
सुखी राहा. काही मोबाईल आणला काय आयफोन?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती आणि रक्षाबंधनच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. माझ्या बहिणी व्हिडिओ बघत असतील तर I am really sorry, मला यायला नाही जमलं. तुम्हाला तर माहितीच आहे, सध्या मला हिला सोडता येत नाही आहे. एक Rakshabandhan पण तसं मला माझ्या वहिनींची राखी बाय पोस्ट आली नाशिकहून. त्यांनी आणि काव्याने बाळासाठी पाठवली राखी. ते बोलले की भले तुमचं येणं नाही झालं किंवा आमचं येणं तिकडं नाही झालं, बट आपली राखी पोचली पाहिजे आणि Rakshabandhan ह्या वेळेस आम्ही असं साजरं करतोय. बट प्रियाचं Rakshabandhan होणार आहे कारण विशाल इथे आहे आणि मी बिचारा मस्त व्हिडिओ कॉलवरतीच बघणार आहे. माझ्या बहिणीला मी फोन केला होता, मी बोललो त्यांना की तुम्ही सगळे एन्जॉय करा, तुम्हाला काय गिफ्ट पाहिजे ते सांगा आणि माझ्या राख्या पाठवून द्या गुपचूप. सो सगळ्यांना पुन्हा एकदा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. हे आंघोळ झालेले लोक आहे, पण कोणीच वाटत नाही आंघोळ झालेला. रक्षाबंधनचा दिवस आहे, थोडं तर काही वाटू द्या.
अगं थांब गं बाई.
मग कधी एकदम म्हणजे
माझी आंघोळ झाली, पण बाळाची झाली, माझी झाली, मम्मीची
माझी आंघोळ झाली पण वाटत नाही.
पण वाटत कोणाचीच नाही ना झालेले.
झाली, सगळ्यांची झाली आंघोळ. पप्पा सोडून नाही.
मीच एकटा फ्रेश दिसतोय घरात आणि ताई दिसतायत.
मी सगळ्यात पहिले केली. हा, ती मी सकाळीच केली.
हा सगळे बस.
मी बाळाची झाल्यानंतरच करते आंघोळ, कारण मसाजवाले येतात, मसाज झाल्यानंतरच आंघोळ होते.
हा, आमच्या सगळ्यांच्या झाल्यात, पण काय होतंय, तयारी करायला लय जीवावर येते, काहीच करू वाटत नाही असं झालं.
आणि मम्मीची पण बाळाला बघावं लागतं,
का बरं असं?
आव घरातल्या घरात काय तयारी.
अहो आज सण आहे पण पटापट आवरायचं मस्त.
हा करेन, जाईल मी 4 वाजता.
विशाल गेलाय बाहेर आणि तो आला की लगेच प्रिया त्याला राखी बांधेल
हा
राखी बांधल.
हा
आणि मी पण जाऊन थोडीशी शॉपिंग करून घेतो आणि मग मोकळं म्हणजे आपण
हा,
चालेल.
खोलून देऊ,
सेलिब्रेट करायला, है का नाही?
आणि वहिनींनी तुम्हाला राखी पाठवली कुरिअरने बाळासाठी.
हा मी बघितलं ते, पण मग ओपन नाही केलं. ओपन केलं तू?
आणि हा मी ओपन केलाय.
दाखव कुठे.
एक मिनिट, तिकडे ते
दाखव.
हे बघ, हे असं पत्र आलंय, पत्राने पोस्ट आली आहे, स्पीड पोस्ट होतं आणि आल्या आल्या उद्घाटन पण झालेलं आहे त्याचं.
बघू द्या. मी केलं ओपन ते. बाळासाठी कार्टूनवाली हे बघा, अशी लाईटवाली आहे मस्त.
त्याच्यात काय आहे अजून आहे?
एक मिनिट, ही वहिनींनी पल्लवी दीदीने पाठवली आहे आणि याच्यामध्ये एक लेटर पाठवलंय काव्याने.
ओ my गॉड, मोबाईलच्या जमान्यात, व्हॉट्सअपच्या जमान्यात लेटर.
हा.
अरे वा.
मेरे प्रिय मेरे भाई, भाईच आहे ना? हा, माझा छोटूसा नन्नूसा भाई, <laughs> तुला माझं भरभरून प्रेम.
का?
माझा छोटा भाऊ कसा आहे? मला तिकडे यायची खूप इच्छा आहे, पण आजी आणि मम्मीला सुट्टी नाही मिळते, पण मी तुला नंतर भेटायला नक्की येईल, असं त्यांनी लेटर पाठवलंय. आणि हां, तर पिल्लू, miss you, love you पिल्लू, हॅपी Rakshabandhan फ्रॉम काव्या.
<laughs> काव्या, काव्या डेंजर आहे. अरे बापरे, वा वा वा.
हे बघ, असं लेटर पाठवलं.
हा
बाळाकडून thank you,
चालू
थांबा,
राखी भेटली
चालू ना बघ.
बाळाकडून आणि बाळाच्या मम्मी पप्पांकडून thank you so much Kavya, आणि Rakshabandhan च्या तुला पण हार्दिक शुभेच्छा.
Kavya. आणि पल्लवी दीदीला पण thank you बोला.
हा, आणि वहिनींना पण thank you.
आता आपलं छोटं बाळ झोपलंय, तोपर्यंत किट्टू दादाला आपण घालू, है ना सोना?
हा, किट्टू दादाला घड्याळ, राखी राखी.
दीदी हा
Thank you. अरे बापरे,
अरे बापले.
मला आवडली बोल.
चालते, चालू करते ना मी. थांब ना, थांब ना पिल्लू.
आणि आहे ना अजून एक गोष्ट पाठवली आहे, पण आता किट्टू आहे ना समोर, त्याच्यामुळे तो काय करतो, सगळं काही असं एकदम पूर्ण तोंड भरवून घेतो असं सगळं
नाही ना, गोड पण लय झालंय, कप आहे ना.
नाही, त्यांनी काल नाही का सोनीताईने ना त्याच्यासाठी एक मोठी कॅडबरी आणली, तर ती थोडीशी मेल्ट म्हणजे अशी नरम झालेली, तर त्याने त्याचा गणपती बनवला काल.
ते. आणि आता खूप मोठी आलेली पण आहे ना ती त्याला दाखवायची नाही आम्हाला.
नाही ना, त्याला कप जास्त आहे, नका
हा तेच ना, त्याला दाखवायची नाही. त्याला आहे ना,
नाही, आणा ना आपल्याला खायला सगळ्यांना.
नाही
त्याला आहे ना, त्याला हाताने तोडून दिलं का तो पूर्ण खातो.
मिठा
काल मी कसं खाऊ घातली त्याला सेम.
सध्या त्याला गोड खायचं नका, थांबा थोडं.
जाऊ द्या हो, खाऊ द्या हो, काही नाही होतो, जाऊ दे आई, खाऊ दे त्याला.
नाही ना, थोडं थांबा, फळं खाऊ द्या. हा नाही
तो तर जाऊ दे आई, खाऊ दे मला.
खाऊ द्या आई म्हणा बोल.
किट्टूला नाही द्यायची कॅडबरी? नाही पाहिजे? पाहिजे.
शून्य तुला खोकला आहे ना? अहो, खोकला आहे, सर्दी पण आहे दादा, असं करायचं नाही. गेली सर्दी? नाही गेली सर्दी, सर्दी आहे पाय नाकामध्ये पाय.
<laughs> सर्दी आहे बघ नाकामध्ये.
आहे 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 नाकामध्ये.
<laughs>
बरं झालं का मामा, मग मी खाईल बोल. मग मी बरं झालं का, मग रोज खाईल कॅडबरी. माझे हा माझे दात पण खराब होतात.
बरं ठीक आहे, ठीक आहे.
हा का
मी
काय
कोणीच नाही,
बोलायचं याला चॉकलेट
काय काय?
बाबांना लावली त्याला.
द्यायचं नाही, बाहेरचं काहीच द्यायचं नाही, लॉलीपॉप द्यायचं नाही, ते फक्त बाबांनी त्याला सवय लावली.
हा काहीच नाही, सगळ्या सवय बाबांना लावल्या.
नाही तर मी बोललेली ही सवय लावायचीच नाही. ज्यूस द्या, नारळ पाणी द्या.
हा ते कसं, ते लॉलीपॉप कसं खातो तू?
पहिले किट्टू फक्त फळं खायचा प्रीतू, ऍपल, पेर, परत आंबा, केळी, हे त्याला फक्त फळं आवडायचे.
हा फळं खायचा, सगळे फळं.
नारळ पाणी त्याला रोज होतं.
हा बाबाने सगळा खेळ करून टाक.
फक्त बाबांनी त्याला ऑफिसला नेलं, एकदा लॉलीपॉप दाखवला, जसा तो लॉलीपॉप मागतो
हा चॉकलेट मग तर बाबा
हा कसं लॉलीपॉप मागतो तू?
आणि चॉकलेट,
आणि दुकान माहित झालं त्याला, दुकान माहित नव्हतं.
आणि आता तो चॉकलेट मागतो तर मला पण बरं वाटत नाही, म्हणून मी पण त्याला कधी घेऊन येते. मग सगळेजण त्याला चॉकलेटच आणतात मग खायला.
हा
आता असं झालंय.
असं
कारण फळ आता तो खात नाही जास्ती. बाळाचं पहिलं Rakshabandhan आहे आज आणि त्याची पहिली राखी पण आली आहे. म्हणजे जन्माच्या 1.5 महिना नाही पूर्ण झाला तर Rakshabandhan आलं आणि आता त्याला राखी बांधून देऊ. आता मम्मींचा मेकअप होणार आहे इथं. ताई मेकअप करणार आहे आणि मम्मी तयार होणार आहे. कसं आहे, आज सण आहे ना, मग ते बोलले की चला लुक.
काय करते ती? ती बोलत कधीची बोलते, तुझी प्रॉपर तयारी करते. मी म्हटलं नको आज नको, वेळ नाही, मला पण माझ्या भावाकडे जायचंय, हलकं फुलकं काहीतरी थोडंसं
तू
हम्म मग ते थोडंसं मेकअप करून जाणार आहेत राखी बांधायला.
कर. हा, आता मी राखी बांधायला जाणार.
आपण दुकान चालूच नाही तू.
थांबतो सगळं नाही करायचं.
आणि किट्टू इथे गडबड करतोय, म्हणजे हेल्प करतोय तो, पण ती गडबड आहे आमच्यासाठी.
चांगलं करत नाही बाकीची.
ती एवढी हेल्प आहे ना आता, तिला तो काहीच करू देणार नाही.
<laughs> तेव्हा
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
किट्टू बाळा.
ती आल्यापासून बिचारी बोलती, रोज एक मेकअप करते, रोज एक मेकअप. मी रोज रोज बोलते आज करू उद्या करू, तू बोलते लवकर उठा लवकर करू, पण रोज आहे आमचा टायमिंग 3
मला पांढरं पाहिजे.
असंच चालला जातं.
वाजता जेवण खाणं करायला.
हे बाय बाय बाय, आता हा असं तो तोडून टाकेल हा ताई, तोडून टाकेल, परत काहीच भेटणार नाही मग तुम्हाला.
इकडे मी तुला लाव ना, तुला लावन मी. इथं बस बरं, इथं बस, इथं बस.
हा या या माझं बा, माझं शोध काहीच लावत नाही, लय गुल आहे.
हा, तू आईच्या बाजूला बस, तुला पण लावन मी थोडं थोडं. हा.
नाही पावडर तो पावडर.
हा, पावडर देते मी तुला, पावडर.
पावडर, हे पावडर नाही लावायचं, बेबी पावडर लावायचे जॉन्सन.
तेव्हा त्याला सुद्धा प्रोडक्टचे नाव माहिती आहे.
हा सगळं माहिती आहे त्याला, पावडरचे नाव माहित आहे.
पावडर देते हा तुला.
अरे
हा, चिमटे, रोज चिमटे घेते पोरग मला.
काय काय काय
हा हा, करा करा, त्या आईला करा तसं. हा करा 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 करा, हा करा करा.
बरं बरं नाही बरं नाही बरोबर.
आईला हात नाही लावू देत तो असं.
अले माझ्या आईला काही करू नका असं म्हणतो तो.
चल चल इकडे इकडे. काय बोलतो दादा?
ऊ लागलं का?
नाही नाही लाव.
नाही नाही, टेबल
नाही ना?
काय बोलतो माय मा काय काय
सरकला.
हा हा
नको करू, काय लावू देत ना घरी मेकअप आहे रे, काहीच नाही. ए माझ्या आईला काय करू नको, माझ्या आईला काय कोणालाच हात लावू देत नाही.
अले माझ्या आईला काही करू नका.
मी करतो.
मी
नको.
हा, द्या द्या, त्याच्याकडे तो करतो, द्या द्या, हा, द्या, तो करतो.
करतो कधी
हा, तेव्हा तिला पुसून घ्या, बस
अरे बापरे,
घ्या.
झालं. <laughs> तुम्ही नका हात लावू काय
त्यांनी काल काय केलं विशालनी, मी टीव्ही बघत होते आणि विशाल बोलला अलेक्सा टीव्ही बंद कर. तो काय बोलतोय, ए पप्पा माझ्या आई टीव्ही बघते ना, बघू दे माझ्या आईला, बंद करू नको. लगे बाई त्याच्याकडनं रिमोट घेतली आणि चालू केला टीव्ही. एवढा हुशार आहे माझं बाळ. काय बोलला पप्पाला?
ना रे किट्टू.
लय हुशार झालं बाई माझं सोनं.
कसं बोलला सोना? काय बोलला पप्पाला?
हा लिपस्टिक दे लावून, लिपस्टिक दे लावून.
आई
हा.
नाही नाही, थांब थांब.
नाही नाही, द्या द्या द्या.
थांब ना, थांब ना.
नाही नाही, लाव त्याला द्या.
नाही नाही, लिपस्टिक नाही माझ्याकडं.
ज्यांचा मेकअप आहे त्यांचा जीव लय थोडा थोडा होतो.
नाही आहे, नाही आहे, पावडर पण नाही माझ्याकडं.
खरंय.
ते बाय.
हा बरं.
काहीच नाही माझ्याकडं.
मग बोलतीस रोज
हा.
याच्या हात बांधून ठेवीन मी.
मेकअप करते, पोरांना काय करू देणार आहे सांग बरं तू.
उय.
हा काहीच करू देणार नाही, तुला काहीच लावू देणार
पोरा.
थांबा, याला त्या झोक्यात टाका.
नाही.
हा चल रे, तुला झोक्यात टाकतो.
ठेवून देऊ का सगळं? सगळं ठेवून देऊ?
आवाज वाक्यात द्यावं टाकून याला.
सगळं ठेवून देते मी, काहीच करत नाही. आणि इकडं जा, तुझ्या आईन तू जा घरी, घरी जा.
हा मग असं आहे, माझ्या आईला कुठं कोणाला हातच लावू देत नाही आईला.
जा. दिले ठेवून. हे बघ, ठेवून दिलं आता सगळं.
द्या ठेवून सगळं. हा द्या ठेवून, द्या ठेवून, त्याला काहीच देऊ नका, काहीच देऊ नाही, काहीच द्यायचं नाही त्याला.
हे बघ. नाही.
अरे अरे
अंग नाही टाकायचं सोन्या, सोना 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 माझं सोनं माझं सोनं माझं सोनं माझं सोनं माझं लहान बाळ,
बरं बरं, किट्टूला द्यायचं सगळं. हा, किट्टूला द्यायचं, किट्टूला द्यायचं सगळं, सगळं मेकअप आर्टिस्ट बनवायचं
किट्टू दादा ना.
माझं माझं लय लहान बाळ, लय लहान बाळ.
किट्टूला. किट्टूला मेकअप आर्टिस्ट बनवा बरं का.
हो हो नक्की.
बाळ कसं रडतोय, बाळ कसं रडतोय बाळ. अ बाई सर्दी ग बबी, बबी दवा पाठ, दवा पाठ बबी.
हा 10 5.
हा सर्दीची दवा. हा माझे सोनं, माझे सोनं, माझे
रे नजरिया लागे नहीं कहीं ओ नजरिया लागे नहीं कहीं
मग तानूला पण लावायचं.
लावलेलं लावलेलं वरती.
और
आणि मेहंदी काय चांगला झाला.
हा.
नजरिया
सोन्या तुला चिमटे घेतो.
नजरिया लागे नहीं कहीं और लागे नहीं कहीं और नजरिया।
आता मम्मी चालली आहे घरी. मी आणि सोनीताई इथे आहोत. आम्ही दोघी उद्या सकाळीच जाणार आहे तिकडे. आणि आता बाळ झोपले मस्तपैकी. माझं तयारी झाली. भाऊ आला की मी साडी वगैरे वेअर करेल आणि मस्त मग फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढेल. आणि प्रीतम जरा बाहेर गेलेत, त्यांना यायला थोडा वेळ होणार आहे, म्हणून मी उद्या सकाळी जाणार आहे मम्मीकडे. तर फायनल लुक बघा माझा, आता खूप बेकार दिसते मी. थोड्या वेळाने बघा साडी वगैरे वेअर केले. आयब्रो वाढलेत खूप, त्याच्यामुळे जरा लुक येत नाही प्रॉपर, बट ठीक आहे, आयब्रो लवकरच करायचे.
हा.
मी किट्टूला आता राखी बांधते. किट्टू मला काही बांधू देत नाहीये, कारण की त्याला हातामध्ये काहीच आवडत नाही. त्याच्या हातात एकदा मम्मीने ब्रेसलेट घेतलेलं त्याला, तर तो घालूच देत नव्हता. आता घालू देतो किट्टू?
नाही घेतलं का?
बालाला पण घालेल ना मग, बालाला पण.
नाही
सोना दाखव हात, हात दाखव. तू माझं सुंदर बाळ आहे ना, तेव्हा असं करतो नाही घालत.
हा बांधू देते, बांधू देते, बांध बाळ बाळ बाळ. मला पण बांधायची आहे, मला बांध बाई पहिले माझी.
हा चल आईला पण याला केलंच नाही कसं बांध तुला.
हा बांध. हा आता बांधा बांधा बाळाला, आता बाळाला बाळाला घे.
आता आता किट्टू दादाला
हा हा ग बाळाला. हा माझ्या बाळाला राखी मस्त.
हा, बांधायचे बांधायचे.
असं वरती कर.
अरे लय भारी दिसायला लागली बरं का आता.
आणि मग मला पप्पाला सगळ्याला प्रीतम मामाला बांधली मग अशी पाहिली सोनी आत्याने.
हा ना सोन्या तुम्ही
मग
हा किती भारी वाटत होती. हा माझ्या बाळाला काय भारी वाटते ग बाई राखी. हा असं नाही करायचं किटू दादा.
पहिल्यांदाच माझ्या बाळाने बांधलं.
चुकीची
काय ती
चॉकी राहू दे ना तुझ्या हातात, काय करत नाही
चॉकलेट आहे, चॉकलेट.
चॉकी राहू दे.
चॉकलेट.
हा.
आणि ही राखी खोलायची नाही पिल्लू, जोपर्यंत ऑटोमॅटिक खुलत नाही तोपर्यंत.
हा
सोना, मी बांधली ना.
हा दादा हा तुझी.
नाही.
हा अरे काय गोड दिसत का मामा.
माझं सोना.
आताला गिफ्ट दे बाळा तू.
चॉकलेटच दे पिल्लू मला, दुसरं काहीच नको दे ना. ते गोड पप्पी दे, गोड पप्पी दे, दे लवकर.
एक गोड पप्पी दे.
आ thank you सोना. आता काही नाही, आता काही नाही, हे छान आहे, असंच ठेवायचं सोना.
बदला तू.
बदल झालं झालं.
हा राहू दे आता, राहू दे. चल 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 चल.
दाखव कशी राखी दिसते.
अरे बापरे काय भारी दिसतंय रे बाई.
बापरे, किती सुंदर दिसते माझ्या बाळाला राखी. बघा इकडे आणा पप्पा कॅमेरा. हे बघा, वाव वा वा वाव, किती सुंदर
हा, लय भारी दिसते बा.
चला उठा.
राखी माझ्या बाळाला दिसते. नाही नाही सोडायची नंतर.
सोडायची नाही ती, सोडायची नाही.
वाजले 9 वाजले. मी सकाळपासून वाट बघते. कुठे गेला होता तू?
तुला माहित होतं का?
नाही माहिती, सांग ना कुठे गेलेला, केव्हाची वाट बघते.
अरे घड्याळाची काचच गायब झाली.
म्हणून समजत नव्हतं वाटतं. 5 वाजल्यापासून मी वाट बघते, आता येतो आता येतो, अजूनपर्यंत आला नाही. मी साडी वेअर केलेली परत काढून ठेवली आणि आता आला म्हणून परत वेअर केली. 9 वाजले.
ऐकून घ्यायला लागतं सगळं. कोर्टात गेलेलो मी आणि कोर्टात यायला वेळ लागला. माझ्या लाईव्हला जाऊन बघा लवकर. माझी काच कुठे पडली काय माहित घड्याळाची.
एक बार मैंने सब कुछ किया, पैसा लिया, लेकिन राखी नहीं बांधा था.
पैसे घेते बरोबर, पैशाचं बरोबर आठवत.
भूल गई थी. उजवा हात कोणता आहे?
आवाज आला.
आता काय
जा ना आता, झालं ना सगळं, झालं ना, राखी बांधली ना.
गिफ्ट?
गिफ्ट हे कोणतं गिफ्ट असतं?
गिफ्ट दे ना. आणलंय का नाही? लाया की कुछ नाही लाया? पैसे दे मग. अकाउंट मायनस मध्ये गेले.
रक्षा करायचं असतं फक्त.
27,000 अकाउंट मायनस मध्ये येत.
माझं काय झालं माहिती का, कालपर्यंत पैसे होते माझ्या अकाउंटला 30,000, आणि आज काय झालं ते लोनचे अचानक मध्ये कापून टाकले माझे डायरेक्ट 30,000 रुपये आणि 27,000 मायनस मध्ये टाकले.
हा, मग गिफ्ट पेंडिंग आहे का आता?
गिफ्ट पेंडिंग नाही, मी सांगतो तुम्हाला. हे बघा, हिने राखी बांधली ना मला, मी फक्त तिची रक्षा करणार आहे. हेच असतं राखी बांधल्यानंतर बहिणीची रक्षा करण्याचं असतं.
ठीक आहे, चालेल, नो प्रॉब्लेम.
रक्षा करणार आहे मी, संपला विषय.
हा, पण एक गिफ्ट द्यायचं असतं.
गिफ्ट ऑर्डर केले तुला, हे भेटेल लवकरच.
बरं बरं, ठीक आहे.
शॉक झालो. अरे यार, नाही झालं.
अक्षय आला आता.
पण हे जीजूने
प्रत्येक वेळी Rakshabandhan ला येतो, यावेळेस पण आला. रात्रीचे किती वाजले अक्षय? हे बघा, 10:30 वाजले.
हे पण 4च्या नंतर जे मुहूर्त होते तर ते सगळे अटेंड करत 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 4च्या नंतर 3
हा, करत करत. हा, मला कळलं ते तुझं स्टेटस बघून, स्टोरी बघून. माझ्या भावाची आयडी I am अक्की 000.
000 प्रमोशन, क्या बात है. नाही यार, खूप बरं वाटलं आणि भीती वाटते <laughs> पहिला माझं नाही एकदम लांब.
तुला नाही घेता येत का बाळाला लहान?
ये ताई, शेवटी बोललेलं तुझ्यासारखीच कॉपी आहे.
काय माझ्यासारखं नाहीये, तूच एकटा बोलतोय प्रीतम सारखं आहे.
प्रीतम
नाही नाही नाही, तुझ्यासारखी डोळ्यात बघ. चॅलेंज चॅलेंज
खरंच का?
चेहरे बदलतात, चेहरे
चॅलेंज लावते का?
चालेल चालेल चालेल, चॅलेंज.
बदलतात,
मुलाच्या वेळी पण पहिलंच बोललेलं आठवतं का?
हा हा, <laughs> चॅलेंज लावू चल आता.
चॅलेंज चॅलेंज बघा, चॅलेंज आहे, चॅलेंज आहे.
हा चल, हा हा हा, चालेल चालेल.
या ब्लॉग मध्ये आपण चॅलेंज घेतलं.
आता ना अजून बाळाचा फेस रिव्हील नाही केला. फेस रिव्हील केल्यावर आपल्याला कमेंट्स पण येतील की कोणासारखा दिसतोय.
म्हणजे मी किती लकी आहे, मी पहिले बघितलंय.
<laughs> हा बरोबर,
यस. म्हणजे आता रिव्हील झाल्याच्या नंतर तुम्ही बघ सांगा.
येस.
मेन डोळे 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 सिग्नेचर ताईचे, मी ते सांगतो.
नाही रे, सेम.
नाही ताई शपथ, बाबांची शपथ,
हा खरंच?
चेंज होतात.
बाबांची शपथ.
हा का?
हा
<laughs> आता हळूहळू बदलेल कदाचित, सांगता नाही येत.
अरे तू लुक इकडनं त्या साईडनं त्या साईडनं बघशील ना, तुला वेगवेगळेच फेसिंग दिसणार.
हा हा, खरंच तेच होतंय. मला तर असं वाटतं प्रीतम सारखी आहे, पण आता बघू.
अरे ताई पण तू बारीक कशी लगेच झाली, शॉक आहे बाबा. हे ताई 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 ताई
जास्तच बारीक झाली, पण जरा जास्त बारीक झाली.
हे लय लय.
पहिल्यासारखी आली ना, तुला वाटलं एकदम जाडी झाली असेल, फुगली असेल मस्त.
अरे नाही नाही, मी फोनवरती बघितलं ना, तर नंतर ही आली तर ही ताईच आली आहे का असं वाटलं.
हा का? जरा जास्त बारीक झाली थोडी, एवढी बारीक नाही पाहिजे, बट आता बाळ आहे, थोड्या दिवसांनी व्यवस्थित होईल तब्येत.
तर तुला काय वाटलेलं मी नाही येणार ना?
तरी मी खूप खाते, मी जे खाते ते बाळालाच जाते.
तुला काय वाटलं मी नाही येणार ना?
हा, असं वाटलेलं यावेळेस, कारण तू जास्त बिझी सध्या म्हणून.
ओ बिझी नाही बाई.
नाही बरोबर आहे, बिझीच आहे तू जास्त, तुला टाइम नाही फोन उचलायला.
Rakshabandhan कधी मी विसरत नाही, पण तो
तुझ्या बर्थडेला मी फोन केला, तू फोन पण नाही उचलला. माझा पण नाही उचलला.
नाही बर्थडेला मी ते ह्याच्यावरती होतो, लाईनीत होतो इकडचं काय बोलतात त्याला,
कुठे?
माझा पण नाही उचलला तू फोन.
अरे नाही, उज्जैनच्या लाईनीत होतो आणि ते लवकर भेटत नव्हता
Okay okay okay.
माझा पण नाही उचलला तू फोन. मी
नंबर.
चला आता
पण रागवले
चला,
आपला अक्षय भाऊ आलेला आहे.
तुझ्यावर.
अक्षय भाऊसाठी मस्त भेंडीची भाजी, चपाती, हा चपाती आहे, भाकरी आणि मसूरची भाजी पण आहे तुझ्यासाठी स्पेशल बनवली आहे.
यस, व्हेज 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 फेवरेट आहे.
पापड वगैरे भाजू का? लोणचं पापड.
लोणचं. अरे तू बिचारे, तू काळजी घे बस, बाकी काय नाही.
फुल थाळी होऊन जाईल तुझ्यासाठी. मी काळजी घेते, तू येतोय म्हटलं एवढा उशीर झाला, पटकन ताईंनी पटकन भेंडीची भाजी बनवली. मी नाही बनवली, ताईंनी बनवली. हा
ते पनीरची भाजी.
हा, राहील.
तुझं पनीर खायचं ना.
नाही ना, अजून परत डायरेक्ट आता थेट तिकडे येऊन खाव.
तू आलाच नव्हता जेवायला आणि मला पनीरची भाजी बनवायला लावलेला आणि आलाच नव्हता तू, तेव्हा मी तुझ्यावर नाराज झाली होती, लक्षात घे.
नाही पण तू बारीक कशी झाली याचं सांग ना मला, तर खूप कामाला येईल.
बारीक नाही मी, अरे मी मला सगळे बोलतात खा, मी खाते बट मला नाही होते, मला माझ्या जेवणच खूप कमी रे. उलट माझी तब्येत थोडीशी करायची, खूप जास्त बारीक झाली असं वाटतं, वीक दिसते ना मी.
नाही पण नाही ताई, पण बरं एकदम प्रॉपर आहे. मला असं पण पाहिजे थोडं वेट थोडंसं वाटतंय, म्हणजे 4-5 किलो तरी.
वाढायला पाहिजे ना.
हा,
हा तेच बोल, वाढेल.
आणि इथे थोडं कमी झालं पाहिजे.
<laughs>
<laughs> चला आता ताई.
चला आता भाऊला Rakshabandhan करू, पहिले तू जेवण करून घे, मग आपण राखी बांधू.
Yes yes yes.
<laughs> हे घालायचे बोलतो असते तो.
Welcome to Priya K Pritam YouTube channel. <laughs>
हा हे बंद कर.
लाईट लावा, कारण की लाईटीची गरज आहे मला.
नाही रे, काही पण बोलतो तू. बाकीचं अजून कोणाला माहितच नाही का
पण मी शॉक झालोय, लय बारीक झाली. आणि ही डायटिंगची तुम्हाला
ते. मी डायटिंग वर नाहीये, बट मला वेट वाढवायचंय.
ही सांगू शकते की डाईट कसं करायचं, काय करायचं. गपचूप गपचूप करते ते.
नाही, बिलकुल नाही,
तुम्ही कमेंट करा आणि खूप सत्वा तिला आणि बोला की सांग मला, सांग मला, तर ती सांगेल.
बिलकुल नाही.
बाकी
बाकी मजेत. प्रत्येक वर्षी असंच राखी बांधायला येत जा बहिणीकडे. हा प्रत्येक वर्षी.
हा, नक्की नक्की. तू न बोलता मी येतो.
खरंच ना बोलतोय.
आज पण तिने फोन नव्हता केलेला.
मला वाटलं तू येणार नाही यावेळेस, कारण तू इतका बिझी झालाय, तुला बर्थडेला फोन उचलला नाही.
तिकडे बर्फी बघ, मिठाई तिकडे.
हा सर
आता ती पार्टनर पण बोलेला की माझा पण ना उचलला. <laughs> नाही, मी उज्जैनला होतो ना म्हणून.
सगळं देऊ का थोडं
नाही, तुला पण देतो ना, तुला तर गोडची अलर्जी आहे मला माहिती आहे.
<laughs> माहिती आहे तुला बरोबर. थांब मी थोडंच खाई ना.
ते माहिती ते ऍक्टर्स लोक खातात.
<laughs> तसं थोडस बस. <laughs>
अशा आमचं Rakshabandhan कंप्लीट झालेलं आहे.
Rakshabandhan पूर्ण झालं, भाऊ पण येऊन गेला
नमस्ते.
आणि सगळं आपला ब्लॉग छान झाला का?
आता तर मोठी बहीण, तिच्या पाया पडणे आपलं काय बोलतात भाग्य आहे.
ए नको. हा
फक्त आशीर्वाद असून दे, सक्सेस होऊन दे. अजून काय?
सगळं काही होईल.
ए बोल बोल ना जरा, बोल ना माझ्यासाठी काय बोलाय ते बोलतात ना, ब्राह्मण बोलतात ना, आशीर्वाद घेतल्याच्या नंतर ना बोल ना.
सुखी राहा आणि फिजिकली मेंटली पूर्ण हेल्दी राहा नेहमी आणि आयुष्यामध्ये खूप खूप सक्सेस मिळवते तुला.
बस हीच प्रार्थना.
तुम्ही मला बोलतील की तू साडी वेअर केलेली आणि मग म्हणजे व्यवस्थित प्रॉपर नव्हती, तर ती साडी मम्मीची होती, ब्लाऊज मी अल्टर केला नव्हता, बट मी मेकअप केला होता, तर माझी इच्छा होती की मी साडी वेअर करावी आणि माझे साड्या पूर्ण कपाटात ठेवलेल्या, तिथे बाळाचं सगळं बॉक्स ठेवलेलं, त्याच्यामुळे मला काढता येत नव्हतं, म्हणून मी विचार केला मम्मीची साडीवरतीच आहे तर ती मी वेअर केली, म्हणून ती प्रॉपर दिसत नव्हती. बट जाऊ द्या, समजून घ्या थोडंसं तुम्ही.
तुम्हाला पण माहित असेल बाळाचं काय असतं.
हां, <laughs> जस्ट सांगते, असं काही नाही, मला कोणी विचारलं नाही, बट जस्ट नॉर्मली सांगते. आणि आता अक्की हा राईट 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 एक्झॅक्टली, त्याच्यामुळे म्हणजे हा मला ते प्रॉपर नाही वाटलं म्हणून पण मी व्हिडिओ घेऊन टाकला, ठीक आहे जाऊ द्या.
विचारलं नाही म्हणजे हिला आवडलं नसेल ना पूर्ण घातलेलं ते ते तिला तिचं काय क्लिअर करायचं आहे.
आणि भाऊ येऊन गेला, अक्षय पण झाला, तर happy Rakshabandhan, happy Rakshabandhan.
happy Rakshabandhan.
आणि तुम्हाला पण माझ्या भावांना हॅपी Rakshabandhan.
धन्यवाद धन्यवाद.
असेच सपोर्ट करत राहा आणि असंच भरभरून प्रेम देत राहा.
आणि तुमचं प्रेम तर दिसतंच आहे यांच्यावरचं, असंच प्रेम वाढत राहून दे.
हा, आणि विसरू नका, I am Akki 000. वाटलं तर मी ID mention करते, फॉलो करा. हा गिफ्ट द्यायचा विसरला होता, म्हटलं अरे सगळेजण बोलतील काहीच गिफ्ट दिलं नाही. भाऊचं पण तसं झालं, पण भाऊने ना 500 रुपये ओवाळणे टाकली, मी मध्ये ठेवली, त्याने मध्ये आणून दिली मला, आणि त्याने आमच्यासाठी ड्रेस सुद्धा ऑर्डर केले.
आणि अजून एक हे पण दिलंय भाऊचंच आहे.
हा का, खरंच thank you so much.
हो.
काय याच्यामध्ये
खोलून बघ.
सांग ना तू, बापरे जड जड आहे एकदम. काय
अरे खोलून नको बोलतो काय.
खोलू का? Thank you so much. काही पण असू दे, तू एवढं प्रेमाने माझ्यासाठी गिफ्ट आणलं ना तेच खूप मोठं आहे, आणि तू आला ते खूप महत्वाचं आहे, बस सगळ्यात मेन म्हणजे.
अरे ही बोलली नसते ना तरी आलो असतो.
मला वाटलं ह्यावेळेस तू येणार नाही,
तुला कधी पण वाटतच.
<laughs> बट आला, धन्यवाद.
धन्यवाद.
असंच नेहमी येत राहा.
यावेळी जिजूने मला टांग दिले, आलो आणि गायब झाले.
हे बघ किती प्रेमाने ओपन करते, असं फाडत नाही डायरेक्ट,
नाही तू गिफ्ट कधी पण असंच प्रेमाने
नाही तर डायरेक्ट फाडते मी.
तो बोलतो की अरे यार
आणि एवढा वेळ का झाला, कारण की बाळ ना सारखं परेशान करत होतं, रडत होतं सारखं त्याला, त्याच्यामुळे मी बोललो तू थांब रिलॅक्स, आपण तरी उठलं परत ते आता.
बरोबर 12च्या पहिलंच केलंय आपण.
हो बरं झालं.
डॉट
हा त्याच्यामुळे म्हणलं तर पटकन झालं ना 12च्या अगोदरच.
अगोदर
आता हे गिफ्ट घेते म्हणून उशीर झाला. खोलू बरं डायरेक्ट.
नाही खोलू.
आई मोबाईल आणला काय? आयफोन आयफोन वाटलं मला एक मिनिटासाठी बघा.
आयफोन तुझ्याकडे आहे.
काय रे, काय मला आता अजून पण नाही समजत आहे.
बापरे,
जॅगवरच काहीतरी आहे बाबा. हत्ती आणला की काय? घोडा, सिंह.
बघितला तुला ते नाही कळायला आत्तापर्यंत ते नाही.
नाही कळालं खरंच. कोणी गिफ्ट दिलं नाही रे मला अजून, म्हणून काही कळत नाही.
और हा गिफ्ट पाठवा, तुम्हाला ऍड्रेस पाठवतो.
<laughs> म्हणजे एवढं आयडिया नाहीये कशाबद्दल असं. कधी गिफ्ट नाही मिळालं. भेटलं तर डायरेक्ट आपल्याला समोरासमोर असं पॅकिंग करून नाही मिळालं ना म्हणून. परफ्यूम आहे. अरे बापरे, वा वा, मस्त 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 आहे रे.
ओजीच आहे वाटतं.
छान आहे, छान आहे, छान. Thank you Akki. I am Akki 000. माझ्या भावाची आयडी आहे.
Double promotion.
Direct थेट.
तेव्हा किती मजा आलेली.
हाय, बाकी 000चं प्रमोशन करणारी 99% मीच आहे.
खरंच ना, मस्त आहे, मस्त आहे एकदम.
तू लाईट लाईट आवडतं ना तुला एकदम लाईट.
हो, एकदम लाईट, डार्क नाही आवडत मला. किती जड आहे रे. मी तेच म्हटलं मोबाईल आणला की काय आयफोन.
आता तसं होऊन दे तर तुला मोबाईल सुद्धा देतो ना.
हा चालेल.
चला बाय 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 bye.
चला बाय. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अजून काय तू काय बोलायचं तुला?
Priya K Pritam YouTube channel. तो घंटा बिंटा वाजवत राहा तो आणि शेअर करा.
<laughs>
शेअर केल्याने काय होतं माहिती आहे का, एकाला शेअर करा तर ते तिघांना करते, ते तिघांना सांगा की तुम्ही एकाला करा तर अजून ते तिघांना करतील.